नमस्कार मित्रांनो, माझे नाव निधी भास्कर भंडारी. मी आता चौथी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मानिवली. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगत आहे. गोष्टीचे नाव आहे चिंटू रुसला चिंटू हसला. एक होता चिंटू. तो नेहमी कसा तरी राहायचा. आंघोळ नसत करायचं, डोळ्यात पिचकुटे, कपडे घाण. त्याला सर्व मुले चिडवत असत, कोणी त्याला खेळायलाही घेत नसत. एके दिवशी चिंटू खूप गाढ झोपेत होता. त्याचे बाबा त्याला उठवायला आले, तो काही उठेना. नंतर त्याची आई आली. तिने उठवलं की सांगितलं की शाळेची घंटा झाली. त्याने कशी तरी आंघोळ केली ना, तसंच पळून गेला. सगळी मुले त्याला चिडवत होती, कोणीच खेळायलाही नाही घेतलं. मग तो घरी आला. तेव्हा तो कोपऱ्यात बसला. तेव्हा त्याची ताई आली. ती म्हणाली, काय रे जणू चिंटू, अगं बघ ना, कोणीच खेळायला नाही घेत, माझ्याशी बोलत नाही, मला नुसते चिडवतात. तर ताई म्हणाली, मग तू असं नको करू, दररोज सकाळचे लवकर उठत जा, आंघोळ करत जा, दात घासत जा, डोळ्यातली घाण काढत जा, चांगले कपडे घालत जा, केस साफ करत जा, मग सगळे तुझ्याशी, मग अभ्यास करत जा, मग जेव, मग शाळेत जायचा, मग सगळे तुझ्याशी खूप चांगले वागतील. मग पुढच्या दिवशी ताईने सांगितलेलं तसंच केलं. लवकर उठला, लगेच तो आंघोळीला गेला, आंघोळ केले, दात घासले, मग येऊन अभ्यास करायला बसला. अभ्यास करून झाल्यावर ते जेवण केलं ना, डायरेक्ट शाळेत गेला. मग शाळेत आल्यानंतर सर्व मुलं म्हणाली, काय रे चिंटू, आज एवढं साफ आलास, मग दररोज आला असशील तर आम्ही सगळेजण तुझ्याशी बोलू, खेळायला घेऊ, तुला चिडवणार नाही तू. मग त्याला सर्वांनी खेळायला घेतलं. तर मित्रांनो, कधीही अस्वच्छ राहू नयेत. धन्यवाद.